कालपासनं हे जे पक्षाच्या विरोधामध्ये जी चुकीची बातमी फिरत आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. मी अजिबात sharad pawar साहेबांना भेटलेलीही नाही आहे आणि कुठलेही माझे नगरसेवक त्या पक्षामध्ये प्रवेश करणारे नाही आहेत.
तर कालपासून सुरू असलेल्या चिंचवडच्या राजकारणाबाबतच्या चर्चांवर अखेर भाजपच्या आमदार ashwini jagtap यांना स्पष्टीकरण द्यावं लागलंय. राज्यात काही दिवसांवरच विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात. अशातच इच्छुक किंवा विद्यमान आमदारांच्या पक्ष बदलाच्या चर्चाही सुरू झाल्यात. एकाच पक्षात एक किंवा दोन किंवा अगदी त्यापेक्षा अधिक उमेदवार जर इच्छुक असतील तर अर्थात बंडखोरी होणार हे अटळ आहे आणि अशीच काहीशी परिस्थिती चिंचवडच्या राजकारणाबाबत होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. चिंचवड विधानसभेत भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण विद्यमान आमदार ashwini jagtap या sharad pawar गटात जाण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. मात्र आमदार ashwini jagtap या तुतारी फुंकणार या चर्चांमध्ये काहीही तथ्य नाही, हे विरोधकांनी घडवून आणलेलं षडयंत्र आहे असा दावा करत मी भाजपकडूनच चिंचवड विधानसभा लढण्यास इच्छुक असल्याचं ashwini jagtapंनी अगदी ठामपणे सांगितलंय.
कालपासनं हे जे पक्षाच्या विरोधामध्ये जी चुकीची बातमी फिरत आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. मी अजिबात sharad pawar साहेबांना भेटलेलीही नाही आहे आणि कुठलेही माझे नगरसेवक त्या पक्षामध्ये प्रवेश करणारे नाही आहेत. आणि सगळेजण निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि ते भाऊंचे कार्यकर्ते आहेत, कारण भाऊंनी पक्षाची निष्ठा काय असते ते त्यांनी स्वतःच्या माध्यमातून खरं तर दाखवून दिलेलं आहे. साहेब खूप आजारी असतानाही कार्डियाक ॲम्ब्युलन्समधून त्यांनी मुंबईला जाऊन मतदान केलेलं होतं. एकदा नाही दोनदा जाऊन मतदान केलेलं होतं. त्यावरूनच त्यांची पक्षाची काय निष्ठा होती आणि आमच्या सगळ्यांची पण काय निष्ठा आहे हे जाहीर होतं. मी जे कोणी हे केलेलं आहे, जो कोणी चॅनलवाला आहे त्यांनी हे केलं, जी विरोधात बातमी दिलेली आहे त्याच्यावरती नक्कीच हक्कभंगाची कारवाई करायचा मी आदेश देतो. नक्कीच नक्कीच कोणीतरी मुद्दाम अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या अफवा खरं तर पाण्याच्या बुडबुड्यासारख्या आहेत, त्या काल कालपासनं आहेत, तर त्या आता या माझ्या या बाईटनंतर ते जातील. माझी भूमिका अशी असेल की पहिल्यांदा राष्ट्र, पक्ष आणि नंतर मी स्वतः. पक्ष ज्याच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालेल किंवा ज्यांना कुणाला तिकीट देईल तर मी त्यांचा मला स्वीकार आहे आणि त्यांच्या पाठीमागं मी उभी राहणार आहे. नाही, अजिबात तथ्य नाही आहे काहीसुद्धा. आम्ही एकत्र कुटुंब आहोत, एका घरामध्ये आम्ही राहतो. त्याच्यामुळे हे असं कुणीतरी माझ्याही निवडणुकीच्या वेळेला असंच पेव सगळ्यांनी फेडलं पेरलं होतं की त्यांचं की घरामध्ये वाद आहे, असा वाद तेव्हाही नव्हता, आत्ताही नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला तिकीट भेटेल त्याचा आम्ही प्रचार करणार. हे बघा, त्यांना त्यांच्या कुठल्या पक्षामध्ये जायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. आपण कुठल्या पक्षात होतो आणि कुठल्या पक्षात चाललो हे त्यांचं मत आहे. त्यामुळं त्यांचं तर आव्हान मला नाही असं वाटत की खूप मोठं जड आव्हान असेल. साहेब हे स्वयंभू होते, फक्त ते एकटेच पहिल्यांदा आमदार झाले, त्याच्यानंतर मी झालेली आहे आमदार. त्यांचे जे दिवस राहिलेले होते, काय दीड दोन महिने, दीड दोन वर्षाचा काळ जो राहिला होता तो मी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामुळं अशी कुठंही आपल्या इथं असंच आहे की पक्षामध्ये असं चालतं की जर का कुणी गेलं घरातलं वगैरे, म्हणजे जर का पती गेले तर पहिल्यांदा त्यांच्या पत्नीलाच विचारण्यात येतं. त्याप्रमाणे मला पहिल्यांदा विचारलं आणि मला जे तिकीट भाजपने देऊन मला निवडूनही आणलं त्याबद्दल आम्ही भाजपचे सर्व जगताप कुटुंबीय ऋणी आहोत. नाही, अजिबात नाही.
काय नेमकं गटबाजीचं कारण आहे असं वाटतं?
गटबाजीचं कारण काही नाही आहे. आमचे जे नगरसेवक आहेत ते अगदी पक्के जे आहेत भाऊंचे, ते सर्वजण आमच्याबरोबर आहेत, म्हणजे पक्षाच्या बरोबर आहेत. त्यामुळं असं कुणीही काही हे केलेलं तर हे चुकीचं कुणीतरी विरोधक हे पेरत आहेत.
ताई, नाना काटे यांनी जी काही दावा केलेला आहे या मतदारसंघात, खरं तर भाजपला सुटणार आहे, त्याच्यामुळे महायुतीत काही तिढा निर्माण होण्याची शक्यता वाटते?
अजिबात नाही. महायुतीमध्ये अजिबात तिढा वगैरे काही निर्माण होण्याची शक्यता नाही आहे, कारण वरच्या पक्ष पातळीवरती त्याची चर्चा सगळीकडेच सुरू आहे. नंतर पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य आहे.
खरं तर तुम्ही अनेकदा ते नाकारलेलंच आहे की तुमचं आणि वीर शंकर जगताप यांचे काही वाद नाही आहेत, परंतु त्यांच्या बोलण्यातून तेच येतं की ह्यांचे वाद असल्यामुळं की भाजपला जागा सुटली तरी तर पराभव होऊ शकतो, गटबाजीमुळं भाजपचा पराभव होऊ शकतो, म्हणून राष्ट्रवादीला ही जागा सोडावी.
राज असा आपल्या पक्षाला जर का नुकसान देणारा असेल तर असं कुठलीच गोष्ट मी तरी करणार नाही आहे. जे शंकरशेठ पण आहेत ते पण पक्षाचंच काम करत आहेत. आम्ही सर्वजण मिळून पक्षाचं सर्वजण काम करत आहोत. त्यामुळे ह्या अशी काही गटबाजी वगैरे झाली असेल असं मला नाही वाटत.
चिंचवडचे स्वर्गीय आमदार laxman jagtap यांच्या अकाली निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक झाली आणि या निवडणुकीत भाजपच्या याच ashwini jagtap या आमदार झाल्या. पोटनिवडणुकीच्या वेळी laxman jagtap यांचे बंधू शंकर जगताप हे सुद्धा पोटनिवडणूक लढवायला इच्छुक होते. मात्र भाजपनं ashwini jagtap यांना उमेदवारी देत शंकर जगताप यांना पुढे संधी मिळेल असं आश्वासन दिलं होतं. आता मात्र आगामी विधानसभेसाठी ashwini jagtap यांच्यासोबतच त्यांचे दीर असलेले शंकर जगताप हे सुद्धा इच्छुक असल्याच्या चर्चा आहे आणि शंकर जगताप यांना जर भाजपनं उमेदवारी दिली तर ashwini jagtap या तुतारी फुंकतील अशा चर्चांना जोर आलाय. दरम्यान शंकर जगताप आणि माझ्यात कोणतेही वाद नाहीत, त्यामुळे पक्षानं त्यांना उमेदवारी दिली तरी मी त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणेन असा विश्वासही ashwini jagtap यांनी व्यक्त केलाय. आता येणारा काळच ठरवेल की ashwini jagtap नक्की काय निर्णय घेत आहेत. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पिंपरी चिंचवडहून विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.